पद्मशाली ज्ञाती संस्थेचे माजी अध्यक्ष, माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त विष्णू महेश प्रतिष्ठान आयोजित समस्त घोंगडे वस्ती मित्रपरिवाराच्या वतीने आराधी माता भगिनींना साडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक सुरेश पाटील, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे आदी उपस्थित होते. विष्णू महेश कोठे प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेण्यात आले. विष्णू महेश कोठे प्रतिष्ठान आणि समस्त घोंगडे वस्ती मित्र परिवाराच्या वतीने महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त सप्ताह सुरू करण्यात आला. सोमवारी पूर्व विभाग येथील आणि शाळेला गाई चारा वाटप करण्यात आले. सोमवारी पूर्व विभाग येथील शा गोशाळेला चारा वाटप करण्यात आले. मंगळवारी आराधी मातांना साडी वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महेश नडीमेटला, प्रणव दोंतुल, श्रीकार येमूल, विश्वनाथ भावी, रवी गड्डम, नागेश दासरी, सूर्यकांत जिंदम, प्रवीण बत्तुल, महेश नडीमेटला, अश्विन कोडम, मुकुंद सिंगराल, मधुरा पेल्ली, जगदीश कोडम, भावेश सिंगारम, अभिकारमपुरी आदी उपस्थित होते.